महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीने गुणवंत शिक्षक तसेच उपक्रमशील शाळांच्या पुरस्कार प्रतिवर्षाप्रमाणे देण्यात येत असून त्या अनुषंगाने आज हुतात्मा स्मृती मंदिर येथे पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी गुणवंत शिक्षक म्हणून अर्चना मन अंकलगी, सोलापूर महानगरपालिका मुलींची शाळा क्रमांक पाच, नीता करंडे, दमानी प्राथमिक विद्या मंदिर, रोज बागवान, मनपा उर्दू मुलींची शाळा क्रमांक तीन, सुलोचना मुनाळे, जनता विद्यालय यांचा व उपक्रमशील शाळामध्ये मोवी मराठी शाळा आणि मनपा मुलींची शाळा क्रमांक अठ्ठावीस या दोन शाळा यांना महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. प्रारंभीच्या प्रास्ताविकातून उपायुक्त तैमूर मुलानी यांनी पुरस्कार सोहळ्याची माहिती दिली. यावेळी आयुक्त शीतल तेली उगले यांनी यांनी आपली जबाबदारी ओळखून काम करावे असे आवाहन केले. या या कार्यक्रमास अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त तैमूर मुलानी, मच्छिंदर घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, गिरीश पंडित, अर्जुन सुरवसे, मनीषा मगर, प्रशासन अधिकारी संजय जावीद, पर्यवेक्षक संतोष बुलबुले, भगवान मुंडे, बागवान, रजनी राऊळ, सुरेश कासार आदी मान्यवर उपस्थित होते.
शाळा आणि त्यांचे सगळे सहकारी यांचा जो सन्मान झा- सन्मान झालेला आहे, त्यांचं मनापासून अभिनंदन करते. पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देते. यापुढेही त्यांच्या हातून असं चांगलं कार्य, उत्तम कार्य घडत राहो अशी सदिच्छा व्यक्त करते. शिक्षक दिनाचं महत्त्व हे तुम्हाला आम्हाला कोणाला सांगायची गरज नाही. आज आपण जे काही आहोत आयुष्यात, आपण सर्वांनी जे काही मिळवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपल्या शिक्षकांचा वाटा हा आपल्या आईवडिलांइतकाच मोठा महत्त्वाचा आहे. त्यामुळे त्यांच्या प्रती कृतज्ञता, ऋण व्यक्त करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. त्याचाच एक छोटासा प्रयत्न म्हणून आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिका मध्ये जे विद्यार्थी येत आहेत, तर ते समाजाच्या ज्या आर्थिक स्तरामधून येतात, तिथे ऑलरेडी ज्या काही सुविधा असतील तर त्या सुविधांची वाणवा असलेली आपल्याला दिसते. अशा वेळेला या शाळामध्ये जी मुलं मुली येत आहेत, तर त्यांना घडवण्याचं जी काही जबाबदारी तुमच्यावरती आहे, तर ती जास्त मोठी आहे असं मला वाटतं. मला मी कायम माझ्या बोलण्यामध्ये सांगते आणि मला हे मनापासून वाटतं की जे काही फिजिकल कन्स्ट्रक्शन असतं, ब्रिजेस, बिल्डिंग्स किंवा इतर काही, त्याच्यामध्ये काही चुका झाल्या तर त्या ती बांधकामं पाडून पुन्हा दुरुस्त करता येतात, नव्याने बांधता येतात. परंतु जी लहान मुलं मुली तुम्ही घडवता आहात शिक्षक म्हणून, त्यांच्या घडवणुकीमध्ये काही जर चूक झाली तर ती तुम्हाला निस्तरता येत नाही, माणसं पाडून परत बांधता येत नाही. त्यामुळे तुम्ही शिक्षक म्हणून तुम्ही ऑलरेडी उत्तम कार्य करत आहात, परंतु हे करत असताना तुमच्या आजूबाजूला जी लहान मुलं मुली आहेत ती कायम तुम्हाला बघत असतात, तुम्ही त्यांचे रोल मॉडेल असता. अनेकदा आई वडिलांपेक्षा जबाबदारी आहे की अशा प्रकारची कुठलीही चुकीची वाईट घटना आणि गुन्हा या कॅटेगरीमध्ये ज्या गोष्टीला संबोधलं जाईल अशी कुठलीही गोष्ट आपल्या शाळेच्या आवारामध्ये आपल्या विद्यार्थ्यांसोबत घडणार नाही याची तुम्ही जीवापाड काळजी घेतली पाहिजे. त्याच्यासाठी ज्या काही इंटरव्हेन्शन्स, ज्या काही गोष्टींची गरज असेल तर त्या आपण जरूर सांगा. तुमच्या संबंधित शिक्षण प्रशासन अधिकारी असतात किंवा असिस्टंट कमिशनर आहेत, तुमचे डी एम सी आहेत, किंवा आस्थापना विषयता व्यक्त करत असताना काही गोष्टींची तुम्हाला पुन्हा एकदा जाणीव करून देणं आणि ते अधोरेखित करणं अशी माझी जबाबदारी आहे असं मला वाटतं. या सगळ्यांसोबतच मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. तुमच्या हातून अनेक उत्तमोत्तम विद्यार्थी घडत राहोत, जे या समाजाचे आधारस्तंभ बनतील असे सगळ्या क्षेत्रांमध्ये जावोत अशी सदिच्छा व्यक्त करते. पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देऊन संयोजकांनी, आयोजकांनी मला इथे आमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करते. धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.